मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत आपल्या मापाचा perfect four tucks blouse chart. इथे मी तुम्हाला समजून सुद्धा सांगणार आहे. इथे बघू शकता छाती, छातीचा चौथा भाग आपल्याला कशा पद्धतीने काढायचा असतो ते सुद्धा तुम्हाला इथे समजून सांगणार आहे. आणि प्रत्येक साईज अनुसार आपल्याला छातीची घडी किती टाकावी लागते, आपल्याला ती किती वाढवून घ्यायचं आहे ते सुद्धा तुम्हाला इथे संपूर्ण माहिती आणि सविस्तर भाषेमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि हे सर्व तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवा, म्हणजे समजायला सुद्धा तुम्हाला ते पटकन पडेल आणि मार्किंग करायला पण तुम्हाला ते सोपं पडणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे छाती लिहिते मी साईज अनुसार. इथे छातीचा चौथा भाग आणि इथे छातीची घडी, ते लक्षात घ्यायचं आहे. आता पहिली साईज आहे अठ्ठावीस. आता इथे आपल्याला छातीचा चौथा भाग बघायचा आहे. अठ्ठावीसचा चौथा भाग तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला समजायला ते सोपं पडेल. आता इथे बघू शकता साईज आहे आपली अठ्ठावीस. आता इथे काय करायचं असतं, मग अठ्ठावीसचा चौथा भाग अठ्ठावीस भागिले चार आपल्याला करावं लागतं. अठ्ठावीसचा चौथा भाग किती आला, सात, ते लक्षात घ्या. आता इथे छातीची घडी, आता हे सात, अठ्ठावीसचा चौथा भाग आपला किती आलेला आहे सात. मग आपल्याला काय करायचं असतं, सात घ्यायचं आहे ते, त्यामध्ये प्लस आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन लागतं कंपल्सरी, ते लक्षात घ्यायचं आहे. मग किती झालं सात, आठ आणि नऊ. मग आपल्याला इथे नऊची घडी टाकायची आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. ते आपलं परफेक्ट माप असतं. पुढची साईज आहे तीस. हे पहा साईज आहे तीस. आता इथे आपल्याला तीसचा चौथा भाग काढायचा असतो, तीस भागिले चार, हे लक्षात घ्यायचं आहे. तीसचा चौथा भाग आपल्याला इथे साडेसात घ्यावा लागतो, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. इथे बघू शकता अठ्ठावीसचा चौथा भाग आपण इथे सात काढला, तीसचा चौथा भाग आपला साडेसात आलेला आहे, फक्त अर्धा इंचाचा फरक आहे, ते सुद्धा तुम्ही इथे लक्षात घ्यायचं आहे. आता हे झालं छातीची घडी. आता इथे लक्षात घ्या, हा इथे काय करायचं असतं, हा चौथा भाग आपण इथे घ्यायचा. आता मग त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन किती घ्यायचं आहे, दोन इंच, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. मग दोन लगेच इथं असं लिहिलेलं आहे मी, आलं ते लक्षात. मग इथे बघू शकता साडेसात, साडेआठ आणि साडेनऊ, दोन इंच जास्त घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला इथे किती टाकायचं आहे साडेनऊ, आलं लक्षात. आता इथे सुद्धा बघू शकता अर्धा इंचाचा फरक आहे, ते सुद्धा तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. पुढची साईज आहे बत्तीस. आता इथे आपल्याला बत्तीसचा चौथा भाग काढायचा असतो, बत्तीस भागिले चार, बत्तीसचा चौथा भाग आहे आठ, आठ चौक बत्तीस. आता इथे लक्ष द्या छातीची घडी इथे किती टाकायचं आहे आठ, हेच आठ मी इथे घेतलं कारण की आपल्याला छातीची घडी टाकायची आहे, म्हणजे दोन इंच आपल्याला त्यामध्ये जास्त घ्यायचं आहे शिलाई मार्जिनसाठी, ते लक्षात घ्या. मग त्यामध्ये आपण दोन इंच जास्त घेतलं, मग किती झालं आपलं आठ, नऊ आणि दहा, लक्षात आलं नक्की. मग इथे मी दहा लिहिलेलं आहे, बघू शकता इथे. असं हे तुम्ही सुद्धा हे वहीमध्ये लिहून ठेवा, म्हणजे समजायला तुम्हाला पटकन मार्किंगला हे सोपं पडणार आहे. आता पुढची साईज आहे चौतीस. आता इथे लक्ष द्या, चौतीस भागिले चार, साडेआठ येतं.
चौतीसचा चौथा भाग साडेआठ आहे, ते सुद्धा लक्षात घ्या. आता इथे पुढे बघा, हे साडेआठ इथे मी लिहिते. आता हे साडेआठ त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन इंच जास्त घ्यायचं आहे शिलाई मार्जिनसाठी. मग पुढच्या बाजूला मी दोन इंच घेते. हे पहा, बघू शकता हे झालं. एवढं तुमच्या हे नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता इथे बघू शकता हे साडेआठ आपली चौथा भाग काढला, इथे साडेआठ भरलेला आहे. मग साडेआठ, साडेनऊ आणि साडेदहा लक्षात आलं. मग इथे काय करायचं आहे, साडेदहा असं लगेच लिहून घेते. एवढं नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता पुढची साईज आहे छत्तीस. पुढची साईज आहे छत्तीस. आता इथे काय करायचं आहे, छत्तीस भागिले चार, नऊ येतं, नऊ चौक छत्तीस. छत्तीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा असतो, नऊ येतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे लक्ष द्या, छातीची घडी. आता मग छातीची घडी किती घ्यायची असते, इथे मी नऊ घेतलं, त्यामध्ये आपल्याला कंपल्सरी दोन घ्यायचं आहे, शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे. आणि नऊ, दहा आणि अकरा. आता इथे घडी किती टाकणार आपण, मग अकराची घडी टाकायची असते. हे घडी फक्त हे लक्षात ठेवा, आपल्याला प्रत्येक साईज अनुसार ही तुमची साईज असणार आहे आणि इकडे आपल्याला हे घडी असणार आहे, आपली परफेक्ट मापाची शिलाई मार्जिन सहित असणार आहे, ते सुद्धा तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा मी ते तुम्हाला समजून सुद्धा सांगितलेलं आहे, तुम्ही हे वहीमध्ये लिहून ठेवा, कारण की कटोरी ब्लाऊजमध्ये सुद्धा हे तुम्हाला उपयोगी पडणार आहे. हे तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. ह्याचा तुम्ही एक फोटो काढून ठेवा किंवा वहीमध्ये लिहून ठेवा, ते लक्षात घ्यायचं आहे. आता हे आपलं छत्तीस पर्यंत झालेलं आहे, लक्षात घ्या. आता इथे आपण पुढची साईज बघणार आहोत. परफेक्ट हे तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवा, म्हणजे प्रत्येक साईज अनुसार पटकन ते तुम्हाला मार्किंग करायला सुद्धा सोपं पडणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. पुढची साईज आहे अडोतीस. आता लक्षात घ्या, पुढची साईज आहे अडोतीस. मग इथे आपल्याला टाकायचा आहे अडोतीसचा चौथा भाग काढायचा असतो, अडोतीस भागिले चार बरोबर इथे किती, अडोतीसचा चौथा भाग आपल्याला इथे साडेनऊ घ्यावा लागतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघा अडोतीसचा चौथा भाग आपण किती काढला, साडेनऊ. आता इथे मग काय करायचं आहे, छातीची घडी आपल्याला किती टाकायची आहे, हे साडेनऊ इथे घ्यायचं आहे, लक्षात घ्या, हे साडेनऊ इथे घ्यायचं आहे आणि कंपल्सरी आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन त्यामध्ये घ्यायचं आहे, म्हणजे किती आपण घेणार त्यात दोन इंच. आता इथे बरोबर साडेनऊ, साडेदहा आणि साडे अकरा, लक्षात आलं नक्की. मग इथे घडी किती टाकणार आपण, साडे अकराची, हे लक्षात घ्यायचं आहे. तुम्हाला इथे परफेक्ट मी चौथा भाग सुद्धा काढून दिलेला आहे आणि प्रत्येक साईज अनुसार तुम्ही तुम्हाला इथे मी छातीची घडी सुद्धा काढून दाखवलेली आहे. तुम्ही हे वहीमध्ये लिहून ठेवायला फक्त विसरू नका. पुढची साईज आहे चाळीस. आता इथे बघू शकता चाळीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा तो चाळीस भागिले चार, ते लक्षात घ्या. चाळीसचा चौथा भाग दहा, आलं लक्षात. आता इथे बघू शकता हे दहा आपण इकडच्या बाजूला घेणार आहोत, कारण की आपल्याला छातीची घडी बघायची आहे. मग दहा मध्ये काय करायचं, दोन इंच जास्त घ्यायचं, दहा, अकरा आणि बारा, त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचं असतं. म्हणजे आपल्याला इथे किती झालं, दहा, अकरा आणि बारा.
ही आली आपली बाराची परफेक्ट मापाची घडी. पुढची साईज आहे बेचाळीस. आता इथे लक्ष द्या, बेचाळीस भागिले चार, बेचाळीसचा आपल्याला चौथा भाग काढावा लागतो. मग चौथा भाग किती येणार आपला इथे साडेदहा येणार, ते लक्षात घ्या. आता इथे साडेदहा इथं घे लिहून घ्यायचं साडेदहा. आता आपल्याला घडी घ्यायची आहे दोन इंच जास्त, साडेदहा हीच हा आपला चौथा भाग झालेला आहे. इथे मी लिहून घेतला चौथा भाग, त्यामध्ये आपल्याला कंपल्सरी दोन इंच शिलाई मार्जिन घ्यावं लागतं, ते लक्षात घ्या. मग आपल्याला इथे लक्ष द्यायचं आहे बेचाळीसची आपल्याला घडी किती टाकायची आहे ते साडेबारा. आले लक्षात. पुढची साईज आहे चव्वेचाळीस. आता इथे चव्वेचाळीस भागिले चार बरोबर अकरा येतं. चव्वेचाळीसचा चौथा भाग अकरा. आलं लक्षात. आता इथे बघू शकता अकरा ही घेतलं, इथे हा चौथा भाग काढलेला इथे घेतला, त्यामध्ये प्लस आपल्याला दोन इंच जास्त घ्यायचा आहे, शिलाई मार्जिनसाठी लागतं, ते सुद्धा तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता फक्त अर्धा अर्धा इंचाचा इथे फरक आहे. मग किती घ्यायचं असतं तेराची घडी, म्हणजे अकरा बारा आणि तेरा. हे नक्की तुमच्या लक्षात आलेलं असणार आहे. तुम्ही हे वहीमध्ये लिहून ठेवा, फोटो काढून ठेवला तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो वहीमध्ये लिहून ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. इथे तुम्हाला छाती साईज अनुसार चौथा भाग सुद्धा काढून दाखवलेला आहे आणि आपल्याला साईज अनुसार छातीची घडी कशी घ्यायची असते ते सुद्धा मी तुम्हाला इथे शिकवलेलं आहे. इथे बघू शकता अडोतीस, चाळीस, बेचाळीस आणि चव्वेचाळीस. इथे बघू शकता छातीचा चौथा भाग. इथे लक्ष द्या, फक्त अर्धा अर्धा इंचाचा फरक आहे, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं. इथे बघू शकता अडोतीसचा चौथा भाग काढला, साडेनऊ आला, चाळीसचा आपण काढला इथे दहा आलेला आहे, बेचाळीसचा साडेदहा आला, चव्वेचाळीसचा इथे अकरा आला. आता घडी बघा इथे साडेनऊ अशी घडी टाकली, इथे बघू शकता साडे अकरा आहे, बारा आहे, साडेबारा आहे, फक्त तेरा आहे. अर्धा अर्धा इंचाचा इथे फरक आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे जर तुमची साईज अडोतीस असेल आणि जर तुम्हाला चाळीस मापाचं जर कटिंग करायचं असेल, फक्त तुम्ही एवढंच लक्षात घ्यायचं आहे. हा आपल्याला फक्त त्यामध्ये अर्धा इंच वाढवूनच फक्त घ्यायचं आहे. मग त्या पद्धतीने तुम्ही इथे घडी टाकू शकता किंवा चौथा भाग सुद्धा टाकू शकता. हे तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता आपण इथे बघणार आहोत छाती गळा रुंदी. छाती अनुसार आपल्याला गळा रुंदी किती टाकायची असते. वरून येणारा उभा टक्स ब्लाऊजच्या उंची अनुसार असतो, ते सुद्धा आपल्याला इथे मार्किंग कसं करायचं असतं किंवा तयार उंची अनुसार टक्स किती घ्यावं लागतं ते सुद्धा तुम्हाला इथे समजून सांगणार आहे. आणि इथे छातीचा टक्स साईज अनुसार असतो, छाती अनुसार असतो, तो सुद्धा आपल्याला परफेक्ट बसतो, ते सुद्धा तुम्हाला इथे फोर टक्समध्ये आपल्याला कशा पद्धतीने मार्किंग करावं लागतं इथे मी तुम्हाला समजून सांगणार आहे, तर लक्ष देऊन बघायचं आहे. पहिली साईज आहे अठ्ठावीस. आता इथे लक्ष द्या, अठ्ठावीस मध्ये आपण गळा रुंदी दोन सुद्धा ठेवू शकतो किंवा इथे तुम्ही अडीच ठेवली तरी सुद्धा चालेल. हे लक्षात ठेवा आणि वहीमध्ये लिहून ठेवायचं, तेवढं फक्त विसरू नका. इथे मी तुम्हाला समजून सांगते, ते लक्षात घ्या. आता हे लक्षात घ्या, ब्लाऊजची तयार उंची, होणारी तयार उंची ते लक्षात घ्या. अठ्ठावीस साईजपासून मी ते तुम्हाला फक्त लिहून देते, मग त्या साईज अनुसार तुम्ही ते सुद्धा वहीमध्ये हे लिहून ठेवायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे लक्ष द्या, ब्लाऊजची तयार उंची अकरा ते साडेबारा.
असेल तर तुम्ही वरून येणारा टक्स पॉईंट नऊ वरती घ्यायचा आहे, ते लक्षात घ्या. आता इथे ब्लाऊजची उंची म्हणजे तयार होणारी उंची, उभा टक्स चाललेला आहे, वरून येणारा टक्स पॉईंट आपल्याला किती घ्यायचा असतो. ब्लाऊजची जर तयार उंची तुमची इथे तेरा तेरा ते चौदा असेल तर तेरा ते चौदा असेल तर मग तुम्ही किती घेणार इथे साडेनऊ वरती घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. जर ब्लाऊजची उंची तुमची साडे चौदा ते सोळा असेल तर वरून येणारा टक्स पॉईंट मग तुम्ही दहा वरती घ्यायचा आहे. ते टक्स पॉईंट हे लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. उंची अनुसार तयार होणारी ब्लाऊजची उंची अनुसार हे आपले टक्स पॉईंट असतात. ह्यामधला तर तुम्ही बघायचं आहे, आपली साईज आहे अठ्ठावीस, मग तयार ब्लाऊजची उंची आपली किती आहे, मग वरून येणारा टक्स पॉईंट आपल्याला छातीचा वरून येणारा टक्स पॉईंट असतो, त्याच्यावरती आपल्याला असा त्रिकोण तयार करावा लागतो, ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. आता इथे आपण बघणार आहोत छातीचा टक्स. अठ्ठावीस साईजसाठी छातीचा टक्स आपल्याला इथे एक इंच घ्यायचा असतो, एक इंच लागतो, ते लक्षात घ्यायचं आहे. पुढची साईज आहे तीस. तीस साईजमध्ये गळा रुंदी तुम्ही अडीच इंचावरती ठेवली तरी सुद्धा चालेल, ते लक्षात घ्या. आता तयार ब्लाऊजची उंची तुमची ह्यामधली किती असेल, अकरा आहे का साडेबारा आहे, मग तुम्ही नऊ टाका. तेरा आहे का चौदा आहे, मग तुम्ही साडेनऊ वरती घेऊ शकता. साडेचौदा असेल किंवा सोळा असेल इथे दहा वरती घेऊ शकता, हे लक्षात घ्या. फक्त हे तिन्ही सुद्धा तुम्ही लिहून ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल समजायला की आपली ब्लाऊजची उंची किती तयार आहे आणि वरून येणार हा टक्स पॉईंट आहे, इथे मार्किंग केलेला नऊ, साडेनऊ आणि दहा, हे फक्त लक्षात ठेवा, ते महत्त्वाचं आहे. आता इथे बघू बघू शकता तुम्ही तीस आपली छाती आहे, गळा रुंदी आपण टाकली अडीच इंच. आता इथे आपल्याला छातीचं टक्स तीस साईजसाठी सुद्धा आपल्याला एक लागतो, ते लक्षात घ्या, एक इंचच लागतो तीस साईजमध्ये. लिहून ठेवा, समजायला पटकन तुम्हाला मार्किंग करायला सुद्धा ते सोपं पडणार आहे. पुढची साईज आहे बत्तीस. बत्तीस मध्ये सुद्धा गळा रुंदी आपल्याला गळा रुंदी अडीच ठेवायची आहे. टक्स, छातीचा टक्स आपल्याला इथे एक इंच घ्यायचा आहे, ते लक्षात घ्या, एक इंच बत्तीस साईजसाठी, ते सुद्धा तुम्ही हे लक्षात घ्या. आता पुढची साईज आहे चौतीस. चौतीस साठी गळा रुंदी आपल्याला इथे हे पहा, इथे गळा रुंदी आपल्याला टाकायची आहे अडीच, हे लक्षात आलं. आता चौतीस मध्ये तुमच्या साईजमध्ये ब्लाऊजची तयार उंची किती आहे, मग वरून येणारा उभा टक्स ह्यामधला किती आहे, तुमची ब्लाऊजची तयार उंची बघून घ्यायची आहे लगेच. तयार होणारी उंची फक्त लक्षात ठेवा. आणि टक्स आहे तिथे साडे नऊ आहे, साडेनऊ आहे, दहा आहे, तुम्ही लगेच मार्किंग करून घेऊ शकता. आता इथे बघू शकता चौतीस साईज आहे, ते लक्षात घ्या, चौतीस साईज ज्यांची आहे त्यांनी. आता इथे छातीचा टक्स, छातीचा टक्स आपल्याला इथे सव्वा इंच घ्यायचा आहे, सव्वा इंच आपल्याला इथे घ्यायचा आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. लहान साईज बत्तीस, तीस, अठ्ठावीस, ते लक्षात घ्या, त्यांनी एक इंच घेतला तरी चालेल. हे ना वहीमध्ये लिहून ठेवा किंवा फोटो काढून ठेवा, तुम्हाला पटकन समजायला सोपं पडेल. आता मी ते काय करते, गळरुंदी हे पहा एवढं आपलं झालेलं आहे इथे, एवढं फक्त हे पुसून टाकते मी इथे, मला पुढची साईज सांगण्यासाठी हे ठेवते मी इथे, कारण की हे लागणार आहे आपल्याला, तर हे सुद्धा मी इथे पुसून टाकते.
एवढं फक्त लक्षात ठेवा, फक्त विसरू नका. ब्लाऊजची तयार उंची हा टक्स असतो, ते आपल्याला सर्व साईजसाठीच लागतो तो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता पुढची साईज आहे छत्तीस. छत्तीस आता छत्तीस साठी आपल्याला गळा रुंदी आपल्याला इथे अडीच इंच ठेवायची आहे. आता इथे लक्ष द्या, छत्तीस साईजमध्ये तुमची तयार ब्लाऊजची उंची किती आहे ते ह्यामधली बघून घ्या. नंतर हा तुम्ही वरून येणारा टक्स पॉईंट म्हणजे हा वरून येणारा टक्स पॉईंट असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि छातीचा टक्स म्हणजे कोणता असतो हे पहा, असा आपण त्यावरतीच वरून येणारा असतो, तो इथपर्यंत आपल्याला द्यायचा असतो वरून मोजून. आणि नंतर मग काय करतो आपण, इथे आपला छातीचा बरोबर हा त्रिकोण येतो. मग त्याच्यामध्ये काय करतो आपण, हा त्रिकोण आला आपला, मग इथलं अंतर आणि इथलं अंतर ह्या दोन्हीच्या मधलं अंतर इकडचा ह्या रेषेच्या पलीकडे देतो आपण, ह्या रेषेच्या अलीकडं. हा इथला टक्स असतो आपला छातीचा टक्स, म्हणजे तो साईज अनुसार असतो, तो बसायला आपल्याला एकदम परफेक्ट, म्हणजे जेणेकरून तिथं आपण तो हा जर टक्स दिला ना खोलगट भाग तिथे तयार होतो, ते लक्षात घ्यायचं आहे. तो हा टक्स असतो. आणि वरून येणारा टक्स म्हणजे उंची अनुसार असतो, वरून आपण देतो तो टक्स असतो, ते सुद्धा हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. वरून येणारा टक्स घेतला त्याच्यावरतीच आपल्याला हा छातीचा सुद्धा टक्स द्यावा लागतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता आता इथे आपल्याला छत्तीस साईज आहे, गळा रुंदी आपण अडीच घेतली, यामधला किती उंची आहे ते बघा तुम्ही. आता छातीचा टक्स छत्तीस साईजसाठी छत्तीस मध्ये आपल्याला इथे सव्वा इंचच लागतो, सव्वा इंच, ते लक्षात घ्या. आता पुढची साईज आहे अडोतीस, अडोतीस साईज आहे. अडोतीस साईजसाठी गळा रुंदी आपल्याला इथे अडीच इंच घ्यायची आहे, विसरू नका फक्त. आता इथे लक्ष द्यायचं आहे, छा आता ह्यामधली किती तयार उंची आहे ते बघा, अकरा आहे की साडेबारा, शक्यतो जास्तच असते, तेरा चौदा. मोठी साईज असले तर उंची आपण तेरा साडेतेरा चौदा अशीच टाकतो, ते लक्षात घ्या. मग तुम्हाला किती लागणार, साडेनऊ किंवा दहा लागेल, ते लक्षात घ्या. आता इथे लक्ष द्या, अडोतीस साईज आहे, गळा रुंदी आपण अडीच घेतली, त्यामधलं मार्किंग करून घेऊ शकता तुम्ही. आपली तयार ब्लाऊजची उंची किती आहे ते लक्षात घ्या. वरून येणार टक्स पॉईंट आपल्याला किती टाकावं लागणार आहे ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. आता छातीचा टक्स आपल्या इथे दीड इंच घ्यावा लागतो, अडोतीस साईजसाठी आपल्याला छातीचा टक्स इथे दीड इंच टाकावा लागतो, ते लक्षात घ्या. हे लक्षात आलं की तुमचं हे बाकीचं सुद्धा लगेच लक्षात येणार आहे. पुढची साईज आहे चाळीस. चाळीस साईजमध्ये आपल्याला गळारुंदी आपण इथे ठेवणार आहोत अडीच इंच, लक्षात घ्या. चाळीस साईजमध्ये आपल्याला गळारुंदी अडीच इंच लागते. आता इथे लक्षात घ्या, छातीचा टक्स चाळीस साईज आहे, लक्षात घ्या. चाळीस साईजमध्ये आपल्याला छातीचा टक्स पावणे दोन इंच घ्यायचा असतो. हे पहा, चाळीस साईजमध्ये गळा रुंदी आपण किती ठेवली, अडीच इंच. छातीचा टक्स हे पहा, इथे छातीचा टक्स इथे आपल्याला पावणे दोन इंचावरती घ्यायचा असतो. आता ह्यामधली ब्लाऊजची उंची तुम्ही बघा आणि ते मार्किंग करून घेऊ शकता, ते सुद्धा तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. हे झालं आता व्यवस्थित. आता आपल्या अजून दोन साईज राहिलेल्या आहेत, बेचाळीस आणि चव्वेचाळीस साईज राहिलेली आहे. आता ह्याचा तुम्ही फोटो काढून घेऊ शकता किंवा वहीमध्ये लिहून ठेवा, म्हणजे तुमच्या हे मार्किंग करायला सुद्धा ते सोपं पडणार आहे, ते लक्षात घ्या. आता हे मी पुसून घेते. हे असंच ठेवते इथलं, फक्त इथलं एवढं हे पुसून घेते, कारण की आपल्या इथे दोन साईज फक्त राहिलेले आहेत, बेचाळीस आणि चव्वेचाळीस साईज राहिलेली आहे, ते लक्षात घ्या. आता बेचाळीस साईज आहे. बेचाळीस मध्ये आपण काय करू शकतो, गळा रुंदी किती ठेवायची असते, अडीच सुद्धा ठेवू शकता. बेचाळीस मध्ये गळा रुंदी तुम्ही अडीच सुद्धा ठेवू शकता किंवा पावणे तीन सुद्धा ठेवू शकता. अडीच ठेवली तरी सुद्धा चालते किंवा पावणे तीन ठेवली तरी सुद्धा चालते, हे फक्त लक्षात ठेवा, कारण की थोडीशी मोठी साईज आहे म्हणून इथे इथे मी तुम्हाला समजून सांगत आहे. छातीचा टक्स, आता इथे छातीचा टक्स तुम्ही ते पावणे दोन टाकायचा आहे. आता ह्यामधली उंची बघा, तुमची ब्लाऊजची उंची शक्यतो साडे चौदा चौदा अशाच पद्धतीने असते, सोळापर्यंत असते ब्लाऊजची उंची, त्यानुसारच असते, ते लक्षात घ्या. मग तुमचं इथे किती बघायचं, साडेनऊ घ्यायचं आहे की दहा घ्यायचं आहे, उंची अनुसार तुम्ही इथे वरून येणारा टक्स पॉईंट तुम्ही टाकू शकता. आता इथे तुम्हाला छातीचा टक्स सांगते, पावणे दोन, पावणे दोन घ्यायला विसरू नका, ते लक्षात घ्या. आता इथे पुढची साईज आहे चव्वेचाळीस. आता पुढची साईज आहे चव्वेचाळीस. चव्वेचाळीस मध्ये तुम्ही गळा रुंदी इथे अडीच सुद्धा ठेवली तरी सुद्धा चालते, व्यवस्थित बसते, किंवा तुम्ही पावणे तीन सुद्धा ठेवू शकता. पावणे तीन ठेवली तरी सुद्धा चालते किंवा अडीच ठेवली तरी सुद्धा चालते, व्यवस्थित बसतात ब्लाऊज. आता किती साईज आहे चव्वेचाळीस. चव्वेचाळीस मध्ये आपण गळा रुंदी किती टाकली, अडीच इंच किंवा पावणे तीन इंच सुद्धा घेऊ शकता. आता ह्यामधली तुम्ही तयार होणारी ब्लाऊजची उंची बघू शकता, शक्यतो जास्तच असते, साडे चौदा चौदाच्या पुढेच असते. मग त्यांनी काय करायचं आहे, आपली तयार उंची किती आहे, चौदा आहे की साडे चौदा आहे की सोळा आहे ते बघा. मग वरून येणारा टक्स पॉईंट तुम्ही ते साडे नऊ सुद्धा घेऊ शकता किंवा जास्त उंची असेल ह्यामधली तर तुम्ही ते दहा सुद्धा घेऊ शकता, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे छातीचा टक्स आपल्याला दोन इंच घ्यायचा आहे, ते लक्षात घ्या. चव्वेचाळीस मध्ये आपल्याला छातीचा टक्स दोन इंच लागतो, ते फक्त लक्षात घ्यायचं आहे, कारण की टक्स त्या साईजला परफेक्ट बसत असतो, कारण की खोलगट भाग सुद्धा तिथे आपला झाला पाहिजे. हे पूर्ण वहीमध्ये लिहून ठेवा, म्हणजे ज्यावेळेस मी तुम्हाला कटिंग शिकवेल त्यावेळेस तुम्हाला हे पटकन मार्किंग करायला सोपं पडेल की आपल्या ब्लाऊजची तयार उंची किती आहे, मग तयार उंचीसाठी आपल्याला किती घ्यायचं आहे ह्यामधला ते लक्षात येईल. आपली गळा रुंदी किती आहे लगेच तुम्हाला मार्किंग करायला सोपं पडणार आहे. आपला छातीचा टक्स किती आहे लगेच मार्किंग करायला सुद्धा तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजसाठी हा सोपा पडणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि आज आपण बघितलं चौथा भाग सुद्धा तुम्हाला काढून दाखवलेला आहे, छातीची घडी साईज अनुसार किती आपल्याला दोन दोन इंच वाढवून घ्यायचं आहे ते सुद्धा तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. आणि तुम्हाला इथे मी सोपं करून सुद्धा सांगितलेलं आहे आणि वहीमध्ये लिहून ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला वही बघितली ना शिकवताना पटकन तुम्हाला मार्किंगला सुद्धा हे सोपं पडणार आहे. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.